काश्मीर पहेलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ पवार, भारतीताई तिकडे, सुप्रो तात्या मद्रासी, विजयभाऊ साळुंके, भाजपचे युवा नेते मंडळ अध्यक्ष रवींद्र वाजवणे, हेमलता मोरे, माधुरीताई वसगडेकर, उर्मिलाताई बेलवलकर, प्रथमेश वैद्य, अनिकेत खिलारे, उदय मुळे, अमर चित्रे, शुभम चव्हाण, शिल्पाताई मिरज वसगडेकर, कृष्णा कडणे, शशांक सरनोबत, अथर्व माने, शरदभाऊ देशमुख तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
काल काश्मीरच्या पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी वेचून वेचून हिंदूंची कत्तल केली. त्या आतंकवाद्यांचा आम्ही जाहीर निषेध करतोय. ज्या लोकांचा यामध्ये बळी गेला त्या सगळ्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय. आमची केंद्र सरकारकडे तीव्र शब्दात मागणी आहे की या आतंकवादाचा समूळ नाश केला पाहिजे. गरज पडली तर पाकिस्तानात घुसून पुन्हा सर्जिकल स्ट्राईक करून गाझापट्टी जशी उद्ध्वस्त केली तसं उद्ध्वस्त केलं पाहिजे आणि त्यासाठी सर्व भारतीय हे केंद्र सरकारच्या पाठीशी ठाम उभे राहतील. जगातल्या अनेक प्रगत देशांनी या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. आम्ही त्यांनाही विनंती करणार आहे की तुम्ही या हल्ल्याचा फक्त निषेध करून थांबता कामा नये, तर भारत सरकार जो या आतंकवाद्यांचा समूळ नाश करेल त्यासाठी जी कारवाई करेल त्यासाठी जगातल्या सगळ्या देशांनी पाठिंबा दिला पाहिजे. आज आम्ही भारतातले सर सगळे जे हिंदू आहोत त्या हिंदूंना हा जो हल्ला झाला आहे हिंदूंच्यावरती तो कधीही आम्ही खपवून घेणार नाही, याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या विरोधात केंद्र सरकारने कडक कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो.
का काल झालेल्या पहलगाम, जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममधल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व नागरिक जाहीर निषेध करतो आणि जे दहशतवादी आहेत ते जागेवर गोळ्या घालून ठार मारले पाहिजेत आणि पा त्या पाकिस्तानमध्ये घुसून सगळ्या सगळे बंकर उद्ध्वस्त केले पाहिजेत.